नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागचा गळा जर डीप असेल तर मुंड्याचा आकार कसा द्यायचा असतो हे आपण अगदी डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा, हा व्हिडिओ तुम्हालाच उपयोगी पडणार आहे. तर इथे बघा, हा डीप नेक गळा आहे पाठीमागच्या साईडचा, बघू शकता साडेदहा इंच ब्लाऊजचा गळा आहे. आणि ज्या मैत्रिणींना blouse स्टिच झाल्यानंतर कितीही कमी शोल्डर घेतलं तरी ब्लाऊजचा शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम्स असतात, त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा, हा गळा आहे तो साडेदहा इंचाचा गळा आहे, ते मी तुम्हाला मोजून दाखवते. या ब्लाऊजचा गळा बघू शकता. तर इथे बघा साडेदहा इंच पाठीचा गळा आहे. तर अशा वेळेस शोल्डर आणि मुंड्याचं मार्किंग कसं करायचं म्हणजे परफेक्ट आपला blouse आहे तो येणार आहे घातल्यानंतर. तर इथे बघा, त्याच्यासाठी आपल्याला शोल्डरचं मार्किंग करायचं आहे सव्वा पाच इंचावरती. इथे मी सव्वा पाच इंचावरती शोल्डरचं मार्किंग करून घेतलं. हा बत्तीस छातीचा blouse आहे मैत्रिणींनो. आणि आता आता आपण मुंड्याचं मार्किंग करायचं आहे पावणे सहा इंचावरती. त्या पद्धतीने पावणे सहा इंचावरती मी मुंड्याचं मार्किंग करून घेतलं. आर्म होल सुद्धा म्हणू शकता तुम्ही त्याला, ठीक आहे. तर इथून इथं पण सव्वा पाच इंच आपलं बरोबर शोल्डरचं मार्किंग आलेलं आहे की ते बघायचं, कारण की इथलं पण माप कधी कधी जास्त होऊ शकतं मैत्रिणींनो. तर या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत blouse कटिंग करताना, म्हणजे blouse तुमचा कधीच चुकणार नाही आणि कुठेही ब्लाऊजला घोळ आणि चुन्या वगैरे येत नाही. तरी मुंड्यापासून पुढे मी सरळ रेषा आखून घेतलेली आहे, बघू शकता. तर इथे बघा, तुमच्या ब्लाऊजची उंची तेरा इंच असू द्या, सव्वा तेरा इंच असू द्या, त्यावेळेस तुम्हाला याच पद्धतीने सेम मार्किंग करायचं आहे. तर इथे बघा, मी परत एकदा लिहून दाखवते. सव्वा पाच इंच आपण शोल्डर घेतलेला आहे, पावणे सहा इंच इथे मुंड्याचं मार्किंग केलेलं आहे. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत खास करून त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी पडणार आहे. ज्यांना पाठीच्या साईडला blouse शिवल्यानंतर चुन्या वगैरे येतात त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची ट्रिक्स आहे मैत्रिणींनो. तर इथे बघा, मुंड्यापासून पुढे अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आणि अशी ही तिरकी रेषा आहे ती आखून घ्यायची आहे. आता या रेषेवरती आपल्याला छातीच्या चौथ्या भागाचं मार्किंग करायचं आहे. तर छाती किती आहे, बत्तीस इंच, तर त्याचा चौथा भाग येतो आठ इंच. तर मी ते आठ इंचावरती मार्किंग करून घेते आणि राहिलेलं आहे ते आपलं शिलाई मार्जिन राहणार आहे दीड इंचाचं पुढे. त्या पद्धतीने शिलाई मार्जिनची रेषा आहे ती मी आखून घेतली. इथे बघू शकता दीड इंच परफेक्ट आपलं शिलाई मार्जिन राहिलेलं आहे.
तर आता कोपऱ्यातून किती इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं असतं मुंड्याचा शेप देण्यासाठी, तर डीप नेक असेल तर तुम्ही एक इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे मुंड्याचा आकार देण्यासाठी. याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही मैत्रिणींनो, नाहीतर पाठीमागच्या साईडला घोळ वगैरे येण्याची शक्यता असते. तर इथे बघा या तिरक्या रेषेचा आता आपल्याला एक मध्य करून घ्यायचा आहे आणि तिथे एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि हा एक इंचाचा पॉईंट आणि छातीचा पॉईंट असे तीन पॉईंट मिळून आपल्याला गोलाकार वस्तूच्या सहाय्याने मुंड्याचा शेप आहे तो द्यायचा आहे. जर तुम्हाला मुंड्याचा शेप देता येत नसेल तर तुमच्या घरामध्ये असलेल्या अशा प्लेटच्या सहाय्याने देखील तुम्ही हे तिन्ही पॉईंट जोडून असा या पद्धतीने ॲडजस्ट करत शेप आहे तो अगदी इझिली देऊ शकता. त्याचप्रमाणे इथे केकचा बेस आहे बघू शकता, तो गोलाकार शेपचा आहे आणि त्याच्या पद्धतीने सुद्धा आपण मुंड्याचा शेप आहे तो अगदी इझिली देऊ शकतो. तसेच हा माझ्याकडे शेपर आहे बघू शकता मुंड्याचा शेप देण्यासाठी. जर हा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्या दोन्ही वस्तू वापरून तुम्ही मुंड्याचा शेप आहे तो अगदी इझिली देऊ शकता. तर इथे बघा हे तिन्ही पॉईंट जोडत आपण आता मुंड्याचा शेप कसा द्यायचा ते बघूया. तर सर्वात महत्त्वाचं इथे तुम्हाला समजलं डीप नेकमध्ये मुंड्याचा आकार देण्यासाठी एक इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर बत्तीस साईजपेक्षा मोठी साईज असेल तर तुम्ही समजा छत्तीस साईज असेल तर तुम्ही सव्वा इंचावरती मार्किंग करायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त मार्किंग करायचं नाही, किती पण मोठी साईज असू द्या. तर आता हे तिन्ही पॉईंट जोडत आता आपण या पद्धतीने आता शेप आहे तो पाठीमागच्या मुंड्याचा देऊन घेऊया. तर आता हे तिन्ही पॉईंट ॲडजस्ट करत आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर ज्यांना मुंड्याचा आकार देता येत नाही त्यांच्यासाठी ही खास ट्रिक्स आहे बघू शकता. या पद्धतीने अगदी आरामात तुम्ही आकार आहे तो पाठीमागच्या मुंड्याचा देऊ शकता. आता आपल्याला तो आकार आहे तो डार्क करून घ्यायचा आहे. तर इथे बघा अगदी इझिली आपला आकार आहे तो मागच्या मुंड्याचा देऊन झालेला आहे आणि हा आकार आहे तो थोडासा आपल्याला पाव इंच खाली घ्यायचा आहे. याने आपला काकेमध्ये बिलकुल घोळ वगैरे येत नाही मैत्रिणींनो, ही पण एक टिप्स लक्षात ठेवा. तर या पद्धतीने पाठीमागच्या मुंड्याचा शेप आता देऊन झालेला आहे. आता पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन आहे ते ठेवायचं आहे दोन्ही मुंड्यामध्ये. तर इथे बघा हा पाठीमागचा mundha आहे आपला. आता पाठीमागच्या मुंड्यापासून अर्धा इंचावरती या पद्धतीने एक मार्किंग करायचं आहे पुढच्या साईडला, म्हणजे दोन्हीतलं मुंड्यातलं अंतर आहे ते अर्धा इंचाचं यायला हवं. आणि आता ह्या तिरक्या रेषेच्या पॉईंट पासून पुढे अजून एक पॉईंट द्यायचा आहे बघू शकता आतल्या रेषेवरती. आणि हे तिन्ही पॉईंट आता जोडायचे आहेत आपल्याला. छातीचा चौथा भाग आठ इंचाचा आहे तो, आतल्या साईडचा जो मार्किंग केलेला आहे ते आणि अर्धा इंचाचं, हे या पद्धतीने आता गोलाकार वस्तूच्या सहाय्याने ॲडजस्ट करत आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर इथे मी कशा पद्धतीने जोडत आहे बघू शकता. आणि जर तुम्हाला हाताने देता येत असेल तर तुम्ही हाताने पण अगदी इझिली आकार देऊ शकता. तर या पद्धतीने मी तो आकार आहे तो डार्क करून घेते.
तर इथे बघा अगदी परफेक्ट आपला आता पाठीमागचा आणि पुढच्या मुंड्याचा शेप कसा द्यायचा आहे ते मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. जर या पद्धतीने जर तुम्ही आकार दिला डीप नेकमध्ये तर तुमच्या ब्लाऊजला कुठेच पाठीमागच्या साईडने आणि पुढच्या साईडने घोळ आणि चुन्या वगैरे येणार नाहीत मैत्रिणींनो. तर इथे इथपर्यंत तुम्हाला समजलं मुंड्याचा शेप कसा द्यायचा. तर इथे बघा आता गळा रुंदी पण किती घ्यायची असते हे तुम्हाला मी याच्यामध्ये सांगते. तर इथे सव्वा दोन इंचावरती गळा रुंदी घ्यायची आहे. ओके. आणि इथे पाठीचा गळा तुम्ही तुम्हाला जेवढा डीप हवा असेल तुम्ही साडे दहा इंच अकरा इंचापर्यंत घेऊ शकता. तर इथे मी साडे दहा इंचावरती मार्किंग करून घेतलं. आणि खालच्या साईडला गळा रुंदी तुम्ही तुमच्या आवडीने वाढवू शकता, तीन इंच साडेतीन इंच जेवढा तुम्हाला डीप घ्यायचा आहे तेवढा घेऊ शकता. या पद्धतीने मी तीन इंचावरती खालच्या साईडला गळा रुंदी वाढवून घेतलेली आहे आणि याचा बॉक्स आहे तो आपण आखून घ्यायचा आहे. तर बऱ्याच मैत्रिणींना गोल गळ्याचा शेप देता येत नसेल तर त्यांनी ही ट्रिक्स वापरायची आहे. असा हा गोलाकार वस्तूच्या सहाय्याने आपल्याला पाठीचा गळ्याचा आकार आहे तो अगदी सोप्या पद्धतीने देता येतो, बघू शकता. आणि अगदी सुंदर इथे आपला गोल गळ्याचा शेप आहे तो देऊन झालेला आहे. आणि ते दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे गळ्याच्या साईडने आपल्याला पाव इंचावरती शोल्डर उतार द्यायचा आहे डीप नेकमध्ये, म्हणजे शोल्डर उतरण्याचा प्रश्नच येत नाही मैत्रिणींनो. तर ही न विसरता तुम्ही मार्किंग करायचं आहे, म्हणजे तुमचं blouse आहे ते गळ्यातून बिलकुल उतरणार नाही. तर मैत्रिणींनो डीप नेक blouse जर तुमच्याकडे आला आणि या पद्धतीने जर तुम्ही मुंड्याचं मार्किंग टाकलं आणि शोल्डरचं मार्किंग टाकलं तर तुमचा blouse आहे तो कधीच चुकणार नाही. नक्की या पद्धतीने ट्राय करा. आणि शोल्डर उतार द्यायला विसरायचं नाही मैत्रिणींनो, म्हणजे तुमचा blouse आहे तो कधीच शोल्डरमध्ये गळणार नाही. हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर अजून तुम्हाला कोणतं कटिंग जमत नसेल तेही कमेंटमध्ये सांगत चला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.